नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, शाश्वत वाणिज्याचा महत्त्वाचा मुद्दा कोणत्या जागतिक समस्येवर लक्ष केंद्रित करतो? तर याचं उत्तर होणार हवामान बदल. पुढील प्रश्न, National Dolphin Research Centre NDRC भारतात कुठे स्थित आहे? तर याचं उत्तर होणार बिहार. पुढील प्रश्न, गंगा नदीच्या डॉल्फिनसाठी समर्पित सुविधा जितकी महत्त्वाची आहे तितकी कोणती सुविधा आहे? तर याचं उत्तर होणार NDRC. पुढील प्रश्न, भारत NCX 2024 हा भारत सरकारचा कोणत्या क्षेत्रात उपक्रम आहे? तर याचं उत्तर होणार सायबर सुरक्षा. पुढील प्रश्न, भारत NCX 2024चे प्राथमिक उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार सायबर संरक्षण क्षमता सुधारणे. पुढील प्रश्न, NDRC सुरू करण्यासाठी कोणती महत्त्वाची तारीख आहे? तर याचं उत्तर होणार मार्च 2024. पुढील प्रश्न, शाश्वत व्यापार पद्धतींवर कशामुळे जोर देण्यात येत आहे? तर याचं उत्तर होणार लवचिकता आवश्यक आहे. पुढील प्रश्न, NDRC कशामुळे प्रभावित झाले आहे? तर याचं उत्तर होणार कर्मचारी आणि उपकरणांच्या कमतरतेमुळे. पुढील प्रश्न, भारत NCX 2024 किती दिवस चालेल? तर याचं उत्तर होणार 12 दिवस. पुढील प्रश्न, शाश्वत वाणिज्य नवीनतेसाठी कोणत्या गोष्टीला पुरस्कार देतो? तर याचं उत्तर होणार सहकार्य. पुढील प्रश्न, IIT Madras आणि आंध्र प्रदेश सरकार यांनी किती करार केले आहेत? तर याचं उत्तर होणार 8 करार. पुढील प्रश्न, हरियाणा विधानसभेने कोणते विधेयक लागू केले आहे? तर याचं उत्तर होणार हरियाणा कंत्राटी कर्मचारी सेवेची सुरक्षा विधेयक 2024. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी कोणत्या गोष्टीवर जोर दिला? तर याचं उत्तर होणार स्थिर रोजगार शोधणाऱ्या तरुण कर्मचाऱ्यांसाठी विधेयकाचे महत्त्व. पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2024मध्ये CPIच्या वाढीचा दर किती होता? तर याचं उत्तर होणार 6.2%. पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2024मध्ये CFPIच्या वाढीचा दर किती होता? तर याचं उत्तर होणार 10.87%. पुढील प्रश्न, वन डे वन जिनोम कार्यक्रम कोणत्या विभागाने जाहीर केला? तर याचं उत्तर होणार जैवतंत्रज्ञान विभाग DBT. पुढील प्रश्न, वन डे वन जिनोम कार्यक्रमाचा उद्घाटन कुठे करण्यात आला? तर याचं उत्तर होणार नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इम्युनॉलॉजी, नवी दिल्ली. पुढील प्रश्न, IIT Madras आणि आंध्र प्रदेश सरकार यांचे प्राथमिक फोकस क्षेत्र कोणती आहेत?
तर याचं उत्तर होणार डीप टेक इनोव्हेशन, डिजिटल कौशल्य प्रशिक्षण, विमानचालन आणि सागरी संशोधन. पुढील प्रश्न, हरियाणा कंत्राटी कर्मचारी विधेयकाचा उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार कंत्राटी कामगारांच्या रोजगार सुरक्षा सुधारणे. पुढील प्रश्न, किरकोळ महागाईचा निर्देशांक CPI म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार ग्राहक किंमत निर्देशांक. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.